आकाशवाणी नागपूर. समृद्धी शनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्व स्पर्धा परीक्षा आता मराठीतून होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ही घोषणा केली. क्षणिक धोरणानुसार आता पाठ्यपुस्तकं मराठीतून उपलब्ध केली जातील आणि ती उपलब्ध झाली नाहीत तर नवीन साहित्याच्या आधारानं परीक्षा मराठीतून घेतल्या जातील, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे उद्या श्री सती अनुसया माता मंदिर पारडसिंगा तालुका काटोल येथे विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्यात नागपूर जिल्ह्यातील विविध विधी सेवा आणि शासकीय योजनांची माहिती नागरिकांना देऊन पात्र लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रत्यक्ष लाभ दिला जाणार आहे. पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी शहरातील अपघात कमी होण्याच्या उद्देशानं मिशन जीवन रक्षा अभियान सुरू केलेलं असून दिनांक तेरा मार्च आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर शहरात विविध ठिकाणी नाकाबंदी राबविण्यात आली. त्यानुसार पोलीस उपआयुक्त वाहतूक शाखा यांचे अंतर्गत सर्व वाहतूक परिमंडळांतर्फे शहरात एकूण चाळीस ठिकाणी नाकाबंदी राबविण्यात आली. तसंच विविध ठिकाणी डीडी पथके नियुक्त करून मद्यप्राशन केलेल्या वाहन चालकांविरुद्ध ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यात आली आहे. भामरागड तालुक्यातील कवंडे येथील जंगलात नक्षल्यांनी जमिनीत पुरून ठेवलेली स्फोटके शोधण्यात पोलिसांना यश आलं आहे. कवंडे हे गाव भामरागड तालुक्यातील शेवटचं गाव असून ते छत्तीसगड सीमेवर आहे. पोलिसांनी ही स्फोटके नष्ट केल्यानं पोलिसांचा घातपात करण्याचा नक्षल्यांचा डाव उधळून लावला गेला आहे. नागपूर येथे कमाल तापमान चाळीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस आणि किमान वीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली, तर गोंदिया येथे सर्वात कमी म्हणजेच एकोणवीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.